एक वेळ मी मेले तरी चालेल, पण लेकराला काय होऊ देऊ नका. आणि ही लेकरं म्हणतात काय केलं आईनं, आपल्या तोंडात नसलं जातं, काय केलं ग तू, काय केलं आमच्या करता. अरे ज्या ज्या वेळेस वाटेल काय केलं आईनं आपल्या करता, त्या त्या वेळेस फक्त जावं क्षणभर आरशामध्ये स्वतःला पाहावं. 3.5 हाताचा नरदेह जिच्यामुळे सहज मिळाला, तिचं नाव आई आहे. नाही मिळत सहज आपण म्हणतो एक एक योनी कोटी कोटी फेरन मग लागे वारा मनुष्याचा. सहजासहजी मनुष्य जन्म मिळत नाही, पण आईच्या पुण्याईनं आणि आईच्या कष्टानं तुम्हाला आम्हाला देह सहज मिळाला, पण किंमत नाही हो. एवढं ती माई करते, किती वय होऊ दे तिचं, थरथर त्या हाताने का होईना लेकराच्या गालावर हात फिरवणार. रे दादा काळजी काय करतो, मी आहे ना, ये तायडे काळजी काय करते, मी आहे ना. म्हणून इथं बसणाऱ्या प्रत्येक महिला मंडळी माझं सांगणं आहे, जोपर्यंत माहेरातनं आईचा फोन तुम्हाला येतो ना, भाग्यवान आहे ग तुम्ही, भाग्यवान आहे, आईचा फोन तुम्हाला येत नाही. ज्या दिवशी आईचा फोन यायचा बंद झाला त्या दिवशी समजायचा आपला खरा स्वर्ग गेला, आपलं खरं प्रेम गेलं. कारण आईला भले काय काम नसू द्या किंवा असू द्या, त्याच्यातनं वेळ काढते ना आपल्याला फोन करते, तायडे बरं आहे का, भले काल फोन केलेला असतो तरी आज फोन करून विचारते बरं आहे का काय तायडे, लय दिवस झाला फोन केला, अगं आई काल केलं होतं, नाही ग मला तरी तुझी आठवण आली प्रेमानं. म्हणून मायलेकीचं नातं लय घट्ट असतो, लय घट्ट असतं. कधीतरी तुम्ही बघा आपल्या लग्नात सगळे एका बाजूला असतात, आई एका बाजूला असते. आपल्या लग्नामध्ये नाचणारे बागडणारे उड्या मारणारे एका बाजूला असतात, पण त्या सगळ्यांच्या गर्दीमध्ये रडत रडत तुळशीला पाणी घालत उभा राहणारी फक्त आपली माई असते. का तुळशीला पाणी घालते? ती जगाला जावाई बापूला सांगत असते, जावाई बापू मी माझ्या लेकीला तुळशीसारखं जपलं बरं का, कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाही, तुम्ही माझ्या लेकराला काही कमी पडू देऊ नका हो. मी जगाला सांगत असते. म्हणून तर मायलेकीचं नातं असं असतं, कुणाच्याही घरची माई जावी आणि माई गेल्यानंतर त्या माईचं प्रेत, माईचं शरीर, मेलेलं शरीर दारामध्ये झोपवावं आणि त्या शरीराकडे पाहून सगळ्यांनी रसारसा रडावं का, जीवाला जीव देणारी माई गेली, पुन्हा ती माई आता दिसणार नाही. आणि लेकीला नुसतं फोन लावायचा श्री, माहेरची माई निघून गेली, हातातलं सगळं काम बाजूला सोडते, आई आता तू गेली, मी कुणासाठी आणि कशासाठी काय करू काय नाही सुचत नाही ते लेकीला. लगेच नवऱ्याला म्हणते आपल्याला जावं लागतं, माई गेली माझी, मला जावं लागतंय. नवऱ्याला तिने घेऊन यावं, पतीला घेऊन यावं. माहेरात आली ना हो नवरा खाली गाडीवर खाली उतरवतोय न उतरवतोय तोपर्यंत कशी अस्ताव्यस्त साडी कसे पाहत नाही, कपडे कसे पाहत नाही, केस विस्कटले पाहत नाही, गाडीवर उतरते अशी पळत येते, टेकून बसवलेल्या आईकडे फक्त क्षणभर पाहते, आई गेली ग तू, आता कुणासाठी माहेरात यायचं, कुणासाठी माहेर माझं म्हणायचं. कारण प्रत्येक लेकीला माहित असतं जोपर्यंत माहेरात आई आहे ना तोपर्यंत हक्काचं माहेर मिरवता येतं, हक्कानं माहेरात मिरवता येतं, आपला हक्क दाखवता येतो. पण ज्यावेळेस माहेरची आई जाते ना, हक्क गाजवता येत नाही, हक्कानं मिरवता येत नाही महिला मंडळ. तर आई आहे तोपर्यंत कधी तुम्ही रात्रीच्या 3 वाजता गेलं तरी तिला काही वावगं वाटणार नाही. आईच्या पाठीमागं नाही जाता येत, नाही जाता येत. लेकीने कधी माहेरात जावं, माझ्या आजीच्या डोळ्यात पाणी आलं म्हणून सांगू, लेकीने कधी माहेरात जावं आणि माहेरात गेल्यानंतर आईने विचार करा, माझी लेक एवढ्या दिवसात आली, मग काय घ्यावं बरं तिला, काय द्यावं? काहीच नाही. आई फाटक्या साडीची असू द्या, पण लेक माहेरात आली म्हटल्यानंतर कपाट उघडणार, स्वतःची सगळ्यात भारीतली साडी काढून लेकीला देणार. आणि आईचं एवढं प्रेम असतं, लेकीने यावं माहेरामध्ये. कधी तुम्ही पहा, माहेराला जाताना कोणती लेक एका पिशवीवर जाते, एका बॅगेवर जाते. आई कधी एका पिशवीवर परत येऊ देत नाही, एका बॅगेवर परत येऊ देत नाही. वांगे मिरची बटाटेपासून सगळं जागा घेऊन इथं कोण खाणार आहे मी? काय पाहिजे तुला? बटाटे घेऊन जा, मिरच्या पाहिजे घेऊन जा, काही असू द्या देऊन टाकते आपल्याला. आपण म्हणतो काय केलं आईनं, अरे झिजली आपल्या करता ते. फक्त लेकीवरच प्रेम असतं असं नाही, प्रत्येक लेकरावरती, तिच्या पोटी जन्माला आलेल्या प्रत्येक लेकरावरती जीव वाहून टाकण्याचं काम ती करते. एवढं प्रेम त्या माईचं असतं. आणि कधीतरी विचारा, एवढं मोठं झालं आपण जगा दुनियाचं ऐकून आपल्या आईला नावं ठेवतो. जगाने म्हणा येडी आहे तुझी आई, आपल्याला वाटतं हो ही वेडी आहे माझी आई, तुझ्या आईला काही कळत नाही, शिकली असती सवरली असती जरा मोठी झाली असती, हे झालं असतं ते झालं असतं. अरे आपल्या बापाचा मोडका तोडका संसार सुद्धा तिने सुखात उभा केला, तिचं नाव आपली माई आहे. आपल्या बापाच्या खांद्याला खांदा लावून उभा राहून तिने संसार केला, तेव्हा आज सुखाचे दिवस आपल्याला आले. आपण म्हणतो काय केलं माईनं. आपण जगा दुनियाचं ऐकतो आपल्या आई बापाला नाव ठेवतो. आपण मोठं झालो, जग दुनिया पोचायला आलो होतं का आपल्याला? नाही गड्या. लहानाचं मोठं झालं, त्या आईनं लहानाचं मोठं केलं. एवढं असं उगाच मोठं नाही झालं. कुठला माणूस कधी आजारी पडत नाही असं नाही. महिला मंडळ, पुरुष मंडळी, एकदा तरी आपण आजारी पडलो असेल. लहानपणी आपण आजारी पडला, विचार करा, आजारी होतो, आई रात रातभर आपल्या उशापाशी बसायची पण उठत नव्हती. का? माझं लेकरू आजारी आहे, तिच्या कशाखाली घास जात नव्हता, माझं लेकरू आजारी, मी कुठं जावं? नाही तिला काही सुचलं. आपण म्हणतो काय केलं? रात्रीच्या 3 वाजले, आपल्या आपल्या अंगात ताप भरला होता, रात्रीच्या 3 वाजल्या तरी आईच्या डोळ्याला डोळा नाही. का? माझं लेकरू तापानं फणफण करतोय, मी निवांत कशी झोपू? रात्रभर देवाला प्रार्थना करत होती, देवा काही नको रे, माझं लेकरू बरं कर, काही नको. एवढं म्हणणारी माई, आपण म्हणतो काय केलं माई ना, उगाच मोठं नाही झालं. म्हणून प्रत्येक माझ्या ताईला सांगणं आहे, जोपर्यंत माहेरात आई जिवंत, आईचा फोन येतोय तो हक्कानं माहेरात जा, तिच्यानंतर बोलवणार कोणी नसतं, हक्क गाजवता परत येत नाही. म्हणून आई आहे तो हक्कानं जा, कारण आई नसताना गेलं तर ते माहेर माहेर राहत नाही ग, नाही राहत माहेर.
आता ना प्रत्येक लेकीनं माहेरात जावं आणि गेलं ना मन भरून आईला बोलावं, कारण परत बोलायला मिळेल हे सांगतात ना, कारण कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरोसा. कोणासाठी? प्रत्येकासाठी प्रत्येक दिवस सारखा नसतो. मग जावं लेकीनं. आणि तुम्ही आई असताना गेला ना किती आई तुमच्यासाठी करावं हे कळत नाही. आणि आई नसताना गेला ना त्या माहेरच्या कोरड्या भिंतीकडे रडत रडत तुम्हाला म्हणावं लागेल, माय कुठं गेली माझी आई, मला करमत नाही ए नाही, हे नाही, कुठं गेली माझी आई, मला करमत नाही ए नाही, हे नाही. 9 महिने उदरात वागविले, बोट धरून चालाया शिकविले, रडू आली आई मला कोण गाईल अंगाई ए नाही, ए नाही, कुठं गेली माझी आई, मला करमत नाही ए नाही, ए नाही. ज्या दिवशी आई जाईल ना त्या दिवशी खरा स्वर्ग आपला निघून जाईल. म्हणून प्रेमानं आहे तोपर्यंत त्या आईला कवटाळलं पाहिजे, प्रेमानं आहे तोपर्यंत बोललं पाहिजे. माणसाला आहे तोपर्यंत किंमत कळत नाही. माणसाचं कसं आहे माहितीये का, लाईट आहे तोपर्यंत पाणी भरायचं कळत नाही, लाईट आहे तोपर्यंत फोन चार्जिंग लावायचं कळत नाही, लाईट गेली की लक्षात येतं फोन चार्जिंग लावायचं आहे, लाईट गेली की लक्षात येतं पाणी भरायचं राहिलं. तसं माणूस आहे तोपर्यंत किंमत कळत नाही, साधा धड बोलत नाही, तोंड बघत नाही एकमेकाचं, आणि माणूस गेला वाईट वाटतं, अरे बोलायला हवं होतं, जरा प्रेमानं कवटाळायला हवं होतं, जवळ जायला हवं होतं. नंतर म्हणून उपयोग नसतो, आहे तोपर्यंत जपा. आईची किंमत हो, ज्याला आई नाही ना त्याला विचारा. आज आमच्या अंगात महाराज कितीतरी लेकरांना सांभाळतायत, आई बापापासून ही लेकरं लांब आहेत. काय वाटत असेल हो यांच्या जीवाला, कधीतरी विचार करा. माय माझं कसं माहितीये का, मी आईशिवाय नाही राहू शकत. मी कार्यक्रमाला किती बाहेर गेले, मी चौथ्या पाचव्या दिवशी माझ्या बाबांना म्हणते मला घरी जायचं का, माझी आई आज आहे उद्या नाही, आपण आज आहे उद्या नाही. आलो कार्यक्रमाला इकडं, परत पुढचं कुणी बघितलंय आपण, ऐका नाही. मी बाबाला म्हणते मुक्काम नाही करायचं कुठं, आपण घरी जाऊया. मला कधी कधी या लेकरांकडे पाहून वाईट वाटतं, यांचं भविष्य घडवण्याकरता यांना आईपासून लांब यावं लागलंय.
कुठलीही गोष्ट सहजासहजी मिळत नाही. आज एखाद्या लेकराला 400-200 रुपये द्यायचे म्हटले, वादकाला गायकाला येता करायला पैसे द्यायचे म्हटले, काही लोक म्हणतात असं काय करतात ते, काय करतात? आणि या लेकरानं ज्या वयामध्ये आईबापाच्या जवळ राहायला पाहिजे त्या वयामध्ये आईबापाचा हात सोडला या लेकरानं. आई दररोज संस्थेत फोन करते, माझं लेकरू बरं आहे का, पण फोन सुद्धा देऊ नाही शकत त्यांच्याकडं. का? कारण लेकराचं लक्ष तिकडं जाईल, लेकरू इकडं परत मन रमणार नाही. कारण लेकरू मोठा असू द्या छोटा असू द्या, आईपासून वेगळं नाही राहू शकत रे. कधीतरी विचार करा या लेकराचा. आज हे एवढीच लेकरं नाही, कितीतरी अनाथ लेकरं सुद्धा आमचे अंगद महाराज सांभाळत आहेत, ज्यांना माई बापच नाही. तुम्ही कधी विचार करा त्यांच्या जीवाला काय वाटत असेल. अरे भाग्यवान आहे आपण, आपल्याला आईचा फोन येतो, आपल्याला आईकडे जाता येतं. मला रडू आलं ना बाबा, मला वाईट वाटलं ना, मी आईची मांडी जवळ घेत, आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपते. मला त्याच्याशिवाय बरंच वाटत नाही. पण जी लेकरं आईपासून लांब आहे त्यांचं काय हो, त्यांना कोणाची मांडी आहे, त्यांना कोणाचं प्रेम आहे, तुम्ही सांगा ना. त्यांना रडू आलं, करमन असं झालं, आई करमत नाही ग, तुझ्या मांडीवर डोकं ठेवून परत थोडा वेळ पडायचं, कोणाला म्हणावं त्यांनी. म्हणून विचार करा, आपल्याला आहे भाग्य समजा रे, भाग्य समजा. आईची मांडी, आईचा पदर सहजासहजी नाही मिळत. किती वय होते आईचं, तर त्या हाताने आपल्या गालावर हात फिरून आपल्याला जवळ बोलवेल आणि आपलं डोकं तिच्या मांडीवर टेकून आपल्याला झोपावे लागेल. हे तिचं प्रेम आहे, मातृत्वाचं प्रेम आहे. आणि म्हणून मला वाटतं प्रत्येक लेकरानं किंमत ठेवावी त्या आईची, जी आई झिजते आपल्याकरता. पण जर किंमत नाही ठेवली तर मला वाईट वाटतं. मग त्या आईलाच म्हणावं लागेल की बाळा, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कधी नाही पाणी पाजले, मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, नको देखावा दाऊ जगाला, मोडीला नाही कधी रुपया दुधाला, मोडीला नाही कधी रुपया दुधाला, मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, कधी नाही पाणी पाजले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कधी नाही पाणी पाजले. प्रत्येक लेकरांना माईच्या कष्टाची जाणीव ठेवावी. आज बाबांच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं. आज ते कोणाचे तरी वडील आहेत, आज ते कोणाचे तरी आजोबा आहेत, पण तरी सुद्धा माईची आठवण काढली, माईनं झिजलेल्या माईनं आपल्या करता केलेल्या प्रत्येक गोष्टीची आठवण काढली ना, रडू येते. म्हणून मला असं वाटतं आपल्या अंगाचं कातडं दिलं तरी उपकार फिटणार नाही. हो, आईसाठी कितपत करा तुम्ही, आम्ही काहीच करत नाही. आईसाठी कितपत करावं, हो आईसाठी.